नमस्कार मंडळी, काय काय तर स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या Marathi YouTube channel Kolhapuri bike rider vlog मराठीमध्ये. तर आज काय विषय झाला आहे, आपलं H S R P number plate आल्यात जे आपण जिथं बुक केलं होतं तिथं. मग आता आपली आपली डिस्कवर आणि प्लस ते आपली ज्युपिटर जी मागं उभी आहे त्या दोन्हीच्या H S R P number plate आज आलेल्याच आहेत. मग चला रस्त्यात बोलूया, आपण चालली तिकडंच आज, त्याचा चला म्हणलं ब्लॉगच बनवूया. चला मग.
झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जसं की मगाशी म्हटलं, डिस्कवर आपली ती आणि ही आपली ज्युपिटर, या दोन गाड्या आहेत आपल्या. ही असते आजोबांकडं, आपल्या नसत्या जास्त, त्यामुळे कधी एवढी व्हिडिओ त्यांनी दिसलेली नाही. मग आता काय विषय झाला आहे की एच एस आर पीच्या आपण नंबर प्लेटा बुक केल्या त्या दोन्ही गाड्यांच्या, आणि मग आज त्याचा आपण अठरा तारखेला, हां अठराचा आहे, अठरा तारखेला दोन ते चारचा स्लॉट आपण बुक केला होता. गाडी कुठे आलीस काय, टर्नला बी दम नाही लोकांसनी. मग दोन ते चारमध्ये स्लॉटमध्ये आपल्याला आत्ता आपण चालली महालक्ष्मी इलेक्ट्रिक बाईक ॲम्पियरचं शोरूम आहे ते, ते पण इलेक्ट्रिक गाड्यांचंच आहे. मग आपण तेच डीलर बुक केलं होता. मग चला जाऊया तिकडं, थोड्या वेळात पोचतोय. ते उद्यमनगर आहे का नाही तिथं आहे ते. पण आता चालली टेंबलाईवाडीतले, दहा पंधरा मिनटात लय ते लय वीस मिनटं <laughs> पप्पा येतो <laughs> समजून घ्या, आपण पोचतोय. चला मग जाऊया. तरी आपलं महालक्ष्मी इलेक्ट्रिक बाईकचं शोरूम आहे उद्यमनगरात शेवटच्या गल्लीला. आणि इथं आपण डिस्कवरचं अजून काम व्हायचं आहे, नंबरला लावल्या. आणि तिथे एक फोर व्हीलरचं काम चालू आहे. आणि आपल्या ज्युपिटरच्या नंबर प्लेटा इथं खोलून ठेवल्यात, बघू शकताय
बाईक एक्सपो
आपल्या नंबर प्लेटा जुन्या. आता नवीनवाली पण तुम्हाला दाखवतो एकदा. तरी आहे H S R P number plate नवीनवाली, कोड I N D आणि स्टिकर. इथं जुने आणि नवीन बघू शकता किती फरक आहे. तर आता ही नवीन नंबर प्लेट आपल्या गाडीला लागणार आहे ज्युपिटरला.
एकोणचाळीस एकोणपन्नास. होय, ऑन रिसिट बघितलं मी एका वर्षी दोघांनी पाहिजे. रिसिट रिसिट ग त्याची. हा, रिसिट नाही, दाखवतो, पाठवतो व्हॉट्सअपला तुला कशी. हम्म.
खराब.
मेसेज माझ्याकडे आला तीनशे एकोणीस तारीख एकोणतीस तारीख. मग म्हणलो आणि जवळ किती म्हणजे मला ते बघितलं मग त्याचं नाव पण लक्षात
महालक्ष्मी ते नाही.
महालक्ष्मी आहे हो.
फ्लेक्स करून आणला, आता लावणार.
ओके.
हा एकत्र सगळे जोडी एकत्र असते.
काय म्हणतात बघ सर.
किती एकत्र?
एक चाळीस रुपये.
एकशे
चाळीस द्या नंबर प्लेट यायच्या.
रस्ता नाही शांत अक्षय.
द्या तर नाही उद्या.
चेहरा बघून.
हो. कधी आहे?
कसं तिरकं केलं काय ते निघते बघा, ते हलकंसं फिरवलं. हां.
जेव्हा असते त्याच्यात दात असते.
तर बघू शकता आपण आपल्या डिस्कवरचं असं H S R P number प्लेटा लावून घेतलेल्या आहेत आणि ज्युपिटरचं पण काम झालं आहे. जरा हलके आहेत, जुन्या कसल्या होत्या, मला जुनी दाखवता बा. वजनाला बिजनाला ऐकत नाही. हे जरा अशा हलके आहे, हे नवीन वाल्या. बॅक साईडला बी दाखवतो तुम्हाला. ही डिस्कवर आणि ज्युपिटर हे आपलं महालक्ष्मी इलेक्ट्रिक शोरूम बाईकचं आणि आपल्या दोन्ही गाड्यांची कामं इथं झालेली आहेत. आता जाऊया. जर आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कमेंट आणि लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.